नमस्कार मैत्रिणींनो, गीतास किचनमध्ये तुमचे स्वागत. आज संकष्टी चतुर्थीनिमित्त बाप्पाला आवडणारे चविष्ट असे उकडीचे मोदक मी तुम्हाला दाखवते. सर्वप्रथम आपण मोदकासाठी लागणारे सारण कसे करायचे ते पाहूया. मी इथे नारळ किसून घेत आहे. साधारणतः अकरा मोदकांसाठी दोन वाट्या नारळ लागतो. तर हा आता मी इथे किसून घेतला आहे दोन वाट्या नारळ. मी इथे थोडे ड्रायफ्रूट्स वापरते, तुम्ही नाही वापरले तरी चालतील, ते ऑप्शनल आहे. थोडे काजू, बदाम, पिस्ता मी बारीक करून घेते, त्याने मोदकामध्ये मोदक चविष्ट होतील. गॅसवर पॅन ठेवून स्लो फ्लेमवर आपण एक चमचा खसखस भाजून घेऊया. आता त्यातच थोडे ड्रायफ्रूट्स परतून घेऊन ते एका वाटीत काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये एक चमचा तूप घालून एक कप गूळ वितळून घेऊया. आता हे बघा, इथे कसं गूळ पातळ झाला आहे. गूळ हे पाक करायचा नाही आहे, फक्त पातळ करायचं आहे. त्यात आता आपण जो दोन कप खोबऱ्याचा किस किसून घेतला आहे तो घालून भाजलेले जे ड्रायफ्रूट्स आणि खसखस आहे ती त्यातच घालायची आहे. आता हे सगळं आपण सारण चिकट होईपर्यंत परतत राहायचं आहे. अशा पद्धतीने आपण जर सारण तयार केलं तर ते सारण तुमचं दोन ते तीन दिवस खराब होत नाही आणि तुमचे मोदक दोन ते तीन दिवस अगदी ताजे म्हणजे चांगले राहतात. हे बघा, आता बघा हाताला असं चिकट लागलं पाहिजे, म्हणजे तुमचं सारण तयार आहे. या सारणामध्ये आपण आता अर्धा चमचा जी वेलची पावडर घेतली आहे ती सगळीकडे पसरून टाकूया आणि मग जायफळ ही आपण थोडंसं किसून त्यावर घालूया. त्यामुळे मोदकाला सुगंध छान येतो आणि मोदक खाताना एकदम प्रसन्न असं वाटतं.
आता आपण गॅसवर टोप ठेवून दोन कप पाणी घालूया, त्यात एक चमचा तूप घालूया, पाव चमचा मीठ घालूया आणि थोडीशी वेलची पावडर टाकूया, जेणेकरून पातीला वास छान येईल. तसंच त्यामध्ये दोन चमचे तुम्ही दूधही घाला. दुधाने तुमची पाती सॉफ्ट राहते आणि ती दोन दिवस तशीच्या तशी मऊच राहते पाती. रेडीमेड तांदळाचं पीठ मी आता इथे बघा पाण्याला उकळी आली आहे, त्याच्यात हळूहळू घा एका हाताने घालून दुसऱ्या हाताने ते फिरवत राहायचं आहे, नाहीतर गठ्ठे होण्याची गठ्ठे होतात. तर हे असं हळूहळू फिरवत राहायचं आणि सगळं टाकून झाल्यावर दोन मिनटं झाकण ठेवून वाफ आणायला द्यायची. आता ही गरम उकड आपण परातीत घेऊन ती गरमच असताना मळून घ्यायची आहे. आणि जर ग गरम मळताना हात भाजत असेल तर थोड्याचा पाण्याचा पाण्याचा हात घेऊन तो पाण्याच्या हाताने ते हळूहळू मळून घ्यायचं किंवा पेला घेऊनही तुम्ही ते मळू शकता सुरुवातीला असं, कारण उकड ही तुमची व्यवस्थित मळली जाणे फार महत्त्वाचे आहे. जर तुम्ही ती व्यवस्थित मळली नाही तर तुमचे मोदक वळणाला व्यवस्थित येणार नाही. तर वळणाला व्यवस्थित येण्यासाठी त्याला हळूहळू पाण्याचा हात लावून छानपैकी मऊ पीठ मळून घेणे गरजेचं आहे. हे पहा, इथे पीठ बघा छान मळून झालं आहे. पिठा पिठाला एकदम छान तकाकी आली आहे आणि ते दाबल्यावर बघा कुठेही तडा जात नाही आहे. आता आपण छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि तो गोळा चांगला असा हातावर गोल फिरवून घ्यायचा आहे आणि मग दाबून बघायचा. जर तुमच्या साईडला कुठूनही तो भेग पडत असेल याचा अर्थ तुमचं पीठ नीट मळलं गेलं नाही. हळूहळू हातात दोन्ही हाताच्या साहाय्याने वरच्या साईडने ती गोल पाती करायची. हे पहा, आपल्याला ह्याच्यावरूनच कळतं की आपली उकड चांगली झाली आहे. आता आपण थोडं सारण घेऊन ते मधोमध ठेवायचं आहे. अलगद हाताने हे करण्या करायचं आहे आणि नंतर अंगठ्याच्या बाजूची अंगठा आणि त्याच्या बाजूची दोन बोटांचा वापर करून हळूहळू दुमड पाडून पाती सरकवत सरकवत आपण मोदक वळायचा आहे. हा बघा, हळूहळू आणि आतलं सारण थोडं दाबून घ्यायचं आहे आणि मग एका हाताच्या साहाय्याने खालून वर हळूहळू ते प्रेस करत करत वर यायचं आहे आणि मग वर आल्यावर अलगद हाताने ते दाबून घ्यायचं आहे. हा पहा, किती छान मोदक माझा वळला गेला आहे.
हवा लागून पीठ कोरडं होऊ नये म्हणून त्यावर कुठलंही भांडं किंवा ओला कपडा ठेवावा. आता मी तुम्हाला मोदक वळण्याची दुसरी पद्धत दाखवत आहे. इथे मी पुरीचा साचा घेतला आहे. त्या दोन्ही साच्याला दोन्ही साईडने तेल लावून पिठाची गोळी मध्यभागी ठेवून त्याला दाब द्यायचा आहे. त्यामुळे पातळ अशी पाती तुमची तयार होईल. त्या पातीच्या मध्यभागी सारण ठेवून आपण मोदक अंगठ्याच्या बाजूच्या दोन बोटाने दाब देऊन हळूहळू वळून घ्यायचा आहे. या पद्धतीने मोदक केल्याने या मोदकाला कळ्या भरपूर येतात आणि दिसायलाही हा मोदक एकदम सुबक दिसतो. अशा पद्धतीने पण तुम्ही हा मोदक करू शकता. हा मोदक वळणे इझी होतो म्हणून मी तुम्हाला ही दुसरी पद्धत दाखवली आहे. आपल्याला हे मोदक आता उकडायला ठेवायचे आहे, तर तुम्ही भांड्यामध्ये पाणी गरम करून घ्या. तोपर्यंत मी इथे एका चाळणीसारख्या भांड्याला तूप किंवा तेल लावून ते मोदक तुम्ही इथे ठेवून घ्यायचे आणि त्यावर केशर घातलेलं दूध थोडं थोडं प्रत्येक मोदकावर घालायचं आहे. त्यामुळे मोदक दिसायला उकडल्यानंतर छान दिसतात. हे बघा, आता पाण्याला उकळी आली आहे आणि हे आपण मोदकाचं भांडं आत ठेवायचं आहे आणि दहा मिनटं ते आपण वाफवून घेऊया मोदक. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे. दहा मिनटं आता झाली आहे. मी गॅस बंद करत आहे. बघा किती छान मोदकांना तकाकी आली आहे आणि मस्त छान असे मोदक तयार झाले आहे. बाप्पाही हे मोदक खाऊन खुश होतील. तर तुम्ही हे मोदक करून पहा. मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलं आहे त्या त्या प्रमाणात जर तुम्ही मोदक केले तर मीडियम साईजचे दहा ते अकरा मोदक होतात. तर तुम्ही हे मोदक करून पहा आणि आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.